आता बदलापूरमधून एक संतापजनक घटना समोर येते. बदलापूरमध्ये शाळेमध्येच 2 मुलींवर लैंगिक अत्याचार झालाय. बदलापूरमधील संतापजनक प्रकार आहे. तक्रार दाखल करण्यास पोलिसांनी टाळाटाळ केली. तक्रार दाखल न केल्यामुळे कुटुंब 12 तास वाट पाहत उभं होतं. अखेर 24 तासांनंतर आरोपीला बेड्या ठोकण्यात यश आलंय. बदलापूरमधील हा सगळा संतापजनक प्रकार आहे. बदलापूरच्या नामांकित शाळेमध्ये 2 चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झालाय. गुन्हा दाखल होण्यासाठी कुटुंबियांना 12 तास वाट पाहावी लागली आहे. बदलापूरमधील सर्वात मोठ्या शाळेत घडलेल्या या प्रकारामुळे खळबळ माजली आहे.
पीडित कुटुंब जे आहे ते आमच्याकडे आलं होतं. त्यानंतर दुपारी 12:30च्या दरम्यान ते लोक जेवायला आमच्याकडे आले. त्यावेळेला संपूर्ण घटना ऐकल्यानंतर आम्ही बदलापूर पोलीस स्टेशनच्या ज्या वरिष्ठ निरीक्षक आहेत शितोळे मॅडम यांच्याशी संपर्क साधला. गुन्हा दाखल होण्यासाठी किंवा FIR होण्यासाठी जर एवढा वेळ लागत असेल तर खरोखर हे निंदनीय गोष्ट आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याच्यामध्ये पुढाकार घेतला नसता तर कदाचित आज त्या मुलीला न्याय मिळाला नसता.